शिक्षणामध्ये हुशार होती, ज्या नाही हा हत्तीचा गुन्हा झाला का, हा प्रश्न आज.
त्यानंतर माणसाने.
ऐकल्या त्या दिवशी देवेंद्र भाऊंनी त्यांच्या आपण शांत बसलो तर अशा प्रवृत्तीला देवेंद्रजी देवेंद्रजी भाऊंच्या.
आपली भगिनी भाग्यश्री सुडे यांना विनम्र श्रद्धांजली व्यक्त करतो. अत्यंत दुर्दैवी घटना आणि मनाला वेदना करणारी घटना आहे. ज्यांना मुली आहेत, माझ्या घरामध्ये ज्यावेळेस ही चर्चा झाली, आका होत्या आणि आकांनी या घटनेबद्दल बोलत असताना अशा लोकांना जे रामभाऊंनी सांगितलं, म्हणजे आई काय व्यक्त करू शकतेस रामभाऊ, तुम्ही तुमच्या शब्दामध्ये त्या गोष्टी व्यक्त केल्या. ज्या हैदराबादच्या घटनेला त्यांनी व्यक्त केल्या त्याच घटनेवर एका आईचं मत होतं की त्याच पद्धतीची शिक्षा अशा लोकांना व्हायला पाहिजे, अशी भूमिका त्या ठिकाणी होती. राज्याच्या गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सरकार म्हणून त्यांनी भूमिका घोषणा केली की जी भावना आपल्या सर्वांनी व्यक्त केली ती भावना त्यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली. फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा खटला चलल याची घोषणा त्यांनी केली. उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीबद्दलचीही घोषणा त्यांनी या ठिकाणी केली. त्यानंतर व्यक्तिशः माझंही बोलणं उज्ज्वल निकम साहेबांशी झालं, त्यांनीही सांगितलं की मला तशा सरकारच्या वतीने सूचना आल्या.
बऱ्याचदा असं होतंय की घटना घडते, आपण सर्वजण बाहेर पडतो, हा दिवस आपल्या सर्वांच्या लक्षात राहतो, थोड्या दिवसांनी आपण विसरत जातो. सरकारने सरकारची भूमिका केली, तातडीने त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्ट दिला, उज्ज्वल निकम साहेब दिले, पण ह्याच्यानंतर पुढे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करायला काय, अशी घटना आपल्या भगिनीसोबत घडली, भविष्यात घडू नये यासाठी तरी लातूरमध्ये ह्या घटनेचा एक वेगळ्या पद्धतीने आम्ही सर्वांनी ताकदीने उभा टाकायला पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगू शकतो, सरकारने योग्य भूमिका घेतली, पण ही भूमिका घेत असताना वेळ जाऊ नये. जरी मी सरकारमधला प्रतिनिधी जरी असलो, नऊ जूनला अधिवेशन सुरुवात होणार आहे, मी आपल्याला सांगतो, नऊ जूनच्या अधिवेशनापूर्वी ह्या गोष्टी जर सुरुवात झाल्या नाहीत, अमित भैया, तुम्ही, मी, आपण सर्वजण विधान भवनाच्या पायऱ्यावर बसू आणि जोपर्यंत पुढे प्रकरण आपल्याला न्याय देता येत आपण सभागृहात जायची गरज नाही. जर आपल्या भगिनीला जर न्याय मिळत नसेल तर आपण सभागृहामध्ये कशासाठी पाय ठेवायचं हाही विचार आपण करायला पाहिजे. आपण सर्वजण पक्षाच्या व्यक्तीने जाऊन ही भगिनी लातूरचीच नव्हे तर महाराष्ट्राची, या देशाची भगिनी, तिला न्याय मिळण्यासाठी त्या पायऱ्यावर बसावं लागेल आपल्याला. फास्ट ट्रॅक कोर्ट चालू व्हावं लागेल, फाशीची शिक्षा घोषणा करून घ्यावं लागेल. विक्रांतजी पंधरा दिवस म्हटले, पंधरा दिवस म्हणू नका, आता तीस दिवसाची मागणी करू नका, पंधरा दिवस म्हटले तर पंधरा दिवसावरच थांबा, त्याच्यापेक्षा एक दिवस नको. ही भूमिका आपल्याला ठरवावं लागेल. बिलकुल निश्चितपणे ते सुटणार नाही, कुणी जरी असेल ते सुटणार नाही. सर्वांच्या मनातल्या ह्याच भावना आहेत की भगिनी म्हणून आपण घ्यायला पाहिजे. आम्ही सर्वजण मिळून ज्या भावना सर्वांनी व्यक्त केल्यात, मला एवढंच माहिती बघा, घटना घडतात, पुढे ते थांबतात, हे थांबू नये. त्याच्यामुळे नऊ तारखेच्या पर्यंत आम्ही म्हणजे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, आपण सरकारमधले प्रतिनिधी आहेत, ह्या भूमिकेला तातडीने न्याय मिळाला पाहिजे, तातडीने त्याला शिक्षा होण्याची भूमिका घ्यायला पाहिजे, चार्जशीट मध्ये तशी भूमिका राहायला पाहिजे. ही भूमिका आपण सर्वांनी मिळून एकत्रित घेतली आहे. आम्ही इथं आवर्जून मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की आमच्या हातात काय, एक लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या हातात आहे की न्याय तातडीने मिळाला पाहिजे, आपल्या भगिनीच्या पाठीशी उभा टाकायला पाहिजे. आणि जर तो होत नसेल तर त्या विधान विधान भवनाच्या बाहेर पायऱ्यावर सर्व आमदार जोपर्यंत आपल्याला या लोकांच्या मनातल्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत आपण विधान भवनात जायचं नाही, असाही निर्णय आम्ही सर्वजण मिळून इथे एकत्रित घेतो. परत एकदा झालेली घटना दुर्दैवी आहे, याचा निषेध करतो, न्याय मिळाला पाहिजे. माझ्यासारख्या स्वभावाच्या माणसाला विचारलं, मी रामभाऊच्या मताशी सहमत आहे की अशा माणसाला गोळ्याच घालायला पाहिजे, ही भूमिका निश्चितपणे आपल्या मनामध्ये आहे.
आणि ह्याच्यापेक्षा वेगळी भूमिका राहू शकत नाही. निश्चित लोकशाहीमध्ये न्याय प्रक्रिया असते, न्याय प्रक्रियेला समोर जाऊ, पण फास्ट ट्रॅक पद्धतीने ही भूमिका होईल हे मी आपल्याला देवेंद्रजींचं काल ज्यावेळेस माझं बोलणं झालं एकच शब्द सांगितला, संभाजी त्यांना माफी दिली जाणार नाही, पूर्ण ताकदीने आपलं सरकार त्यांच्या कुटुंबासोबत राहील, हाही शब्द त्यांनी या ठिकाणी दिला. आपण सर्वजण या पद्धतीने आपल्या भगिनीसाठी सर्वजण एकत्रित आलात, याच पद्धतीने जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही सर्वजण शांत राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.